कैलासवासी सागर रमेश पानगव्हाणे, क्षणोक्षणी आमच्या मनी तुमचीच आहे आठवण, हीच आमच्या जीवनातील अनमोल अशीच आठवण. यांचा प्रथम वर्षश्राद्ध कार्यक्रम मिती भाद्रपद शुक्ल 6 शके 1946 सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते 2 पर्यंत करण्यात येणार आहे. तरी या प्रसंगी गतस्मृतींना उजाळा देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत वडील श्री रमेश रामदास पानगव्हाणे, आई सौ अलका रमेश पानगव्हाणे, भाऊ श्री प्रवीण रमेश पानगव्हाणे, भाऊ ची प्रशांत रमेश पानगव्हाणे, मुलगी कु अनिष्का सागर पानगव्हाणे, पुतण्या ची अर्चित प्रवीण पानगव्हाणे, पुतण्या ची अस्मित प्रवीण पानगव्हाणे, समस्त पानगव्हाणे परिवार. प्रवचनकर्ता हरिभक्त परायण शशिकांत महाराज आहिरे करंजगव्हाणकर. स्थळ हिंदू सेवा समाज मंदिर, हॉटेल झंकार शेजारी, टेलिफोन ऑफिस मागे, ND Patel road, Ganjmal, Nashik.